जालना जिल्ह्यात झाले अपहरण आणि त्यानंतर निघून खून मृतदेह टाकण्यात आला किनगाव राजा ठाणे हद्दीतील तडेगाव शिवारात काय आहे सत्य चला पाहूया संपूर्ण माहिती सध्या एक धक्कादायक आणि काळजाचा ठाव घेणारी घटना समोर आली आहे जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील राजा टाकळी गावातील युवकाचा अपहरण करून नंतर खून करण्यात आला आणि मृतदेह टाकण्यात आला तडेगाव शिवारात सुरेश तुकारा मार्द वय अंदाजे अठ्ठावीस राहणार राजा टाकळी तालुका घनसावंगी याचा मृतदेह आज सकाळी साडेसहा वाजता रस्त्याच्या कडेला आढळून आला घनसावंगी पोलीस ठाण्यात जून अठ्ठावीस रोजीच अपहरणाची तक्रार दाखल झाली होती पोलिसांनी तपास सुरू केला आणि आज मृतदेह मिळाल्याने प्रकरण खळबळजनक वळणावर पोहोचले या खुनामागे वाळूतस्करीचा वाद असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे अज्ञात मारेकऱ्यांनी सुरेश आर्दड याचा निघरून खून करून मृतदेह टाकून दिला पुढील हे पी आय विनोद नरवाडे पोहेको विष्णू मुंढे पोलीस शिपाई सुभाष गीते करत आहे या घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे